मथळ्याची बातमी आली की किशोर आप्पा यांची सहचरणी माजी नगराध्यक्ष यांनी तुमचा प्रवेश करून घेतला तर शिवसेना अ, शिंदे गटात आणि तुम्ही सगळ्या महिलांनी तिथं प्रवेश केला. तर काय निश्चित काय झालं तिथं नेमकं? प्रत्येकाचे नावं उच्चारण्यात आली, नावं सांगण्यात आली या अनुषंगाने की हे सगळे अमोल शिंदेच्या भागातले आहेत, त्यांचे नातेवाईक किंवा त्यांचे संबंधित आहेत आणि अ, एक अमोल शिंदे गटाला धक्का अशा प्रकारची ती बातमी होती. काय सांगाल तुम्हाला, तुमचा प्रवेश झाला आहे की नाही?
आम्हाला एवढंच सांगलं गेलं की तुम्हाला सिटी सर्व्हिसला घरं लावणार आहे बा, आधार कार्डची झेरॉक्स आणि पासपोर्ट घेऊन तिथं जायचं आहे, एवढं सांगितलं. मीटिंग आहे.
मीटिंग.
हा.
बरं, तुम्ही तर ते प- हे टाकून म्हणजे शिवसेनेचा
हा, त्यांनी आमचा सत्कार केला शिवसेनेचे.
शिवसेनेचं हे टाकून तुम्ही फोटो काढले प्रवेश.
काढले.
नाही, ते त्यांनी टाकले, बाया थोडी म्हणले त्यांना, बायांना हे काहीच माहिती नाही.
बरं, बायांनी तर तिथं सरळ हे टाकून फोटो काढलेले आहेत.
त्यांनी काढायला लावले बायांना.
त्यांनी काढायला लावले आणि काय सांगून तुम्हाला घेऊन गेले ते?
बायांना म्हणे का बा तुम्हाला सिटी सर्व्हिसला नाव लावायचंय म्हणे घराला आणि तिथं मिटिंग आहे म्हणे.
मग तुम्हाला आता तुम्ही सगळ्या भोळ्या बाबळ्या महिला आहेत, तुम्ही तुमच्या घरी लोकांना सांगून नाही गेले का?
नगरपालिकेला बोलले होते पहिले. आमची माणसंच घरी नव्हते, सांगितलं नव्हतं.
नंबर दोन, हे अ, एखादा माजी नगराध्यक्ष करू शकतो का असं? तुम्हाला प्रशासकीय विभागात जावं लागेल ना, तिथे अर्ज द्यावा लागतील, तिथे तुमचं काम होईल.
हे आम्हाला एका महिलेने नेलं होतं, सर्वांना मिळून सण तिथं बोलवलं होतं.
अच्छा.
अनिता इंगोलेने.
अच्छा, आणि त्या इंगोले म्हणून महिला आणि तुमचा प्रवेश करून घेतला.
हा.
पण तुम्ही तिथे आहेत का? प्रवेश केला आहेत का तुम्ही?
हा.
शि- नाही, प्रवेश केला का तुम्ही त्या संघटनेत?
नाही.
संघटनेत
नाही गेल्यावर आम्हाला एकदम धक्का बसला.
अच्छा, असं आहे का?
हो. आम्हाला असं माहितच नाही तिथं नेणार आहे असं.
मोबाईलला आले ना, आमच्या मालकांनी धावले हे फोटो पहा, आम्हाला एकदम धक्का बसला.
नाही तर आम्ही पाऊलच उचललं नसतं.
फोटो का आले बा मोबाईलला, का शूट केला यांनी, कशामुळे केलं,
बरोबर.
गेले, कसे काय गेले असं
शॉट लागला आम्हाला.
आमची मुलं आम्हाला बोलायला लागले, तू कुणाला इशारून गेलती? म्हणलं बाया गेल्या त्यांच्या मागे मी पण गेली. पण तिथे गेल्यावर एकदम आम्हाला धक्का बसला.
सांगितलं त्यांनी रिक्षा करून आणा म्हणे बायांना.
म्हणजे तुम्हाला प- आधार कार्ड फोटो आणा, तुमचे जे अ, अतिक्रमित घरं आहेत त्यांचे नावं, त्यांची जागा तुमच्या सिटी सर्वेला तुमच्या नावाने लावून देतो, अशा प्रकारचं प्रलोभन देऊन तुमचा फोटो काढून आणि तुम्ही प्रवेश केला असं सांगितलं, असं तुमचं म्हणायचं आहे का?
म्हणजे तुमचा प्रवेश झाला नाही, तुम्ही काही राजकीय तुम्ही काही राजकीय त्यांचे कार्यकर्ते नाहीत आणि राजकीय कार्यकर्त्यांच्या उद्देशाने तुम्ही प्रवेश केलेला नाही.
नाही,
म्हणजे थोडक्यात तुम्हाला फसवलं गेलं असं म्हणायचं आहे का?
खोटं बोलून.
बरं, खोटं बोलून तुम्ही प्रवेश, म्हणजे मला प्रवेश करायचा आहे शिवसेनेमध्ये असं शिंदे गट असं काहीच बोलले नाही.
नाही, आमचं काही कारण नव्हतं, त्यांनीही काही सांगितलं नाही. आम्ही फक्त सिटी सर्व्हिसला घरं लावणार आहे म्हणून या निमित्ताने.
नमस्कार, मी तमाम पाचोरा भडगाव तालुक्यातील महिलांना हे आवाहन करते की आज मी एका अ, एरियामध्ये भेटायला आली, भेट द्यायला, तर तिथे महिलांनी मला सांगितलं की आमची शासकीय कामांचा आमिष दाखवून आमची फसवणूक केली जाते इथे आणि तिथे जाऊन डायरेक्ट पक्षामध्ये प्रवेश करून घेतले जातात. या भोळ्या महिलांना हे लक्षात पण येत नाही की त्यांचं पक्षामध्ये प्रवेश होऊन जातो आणि या पद्धतीने एक टोळी आपल्या पाचोरा भडगाव या क्षेत्रामध्ये सक्रिय झालेली आहे. तर महिलांना मी आवाहन करते की या टोळीपासून सावध राहा आणि तुम्ही तुमचे मत मतांवर ठाम राहा. धन्यवाद.
व्हिडिओ आवडला असेल कृपया लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा. यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून त्या शेजारचं घंटीचं बटन दाबा, म्हणजे अशाच प्रकारचे पूर्ण व्हिडिओज आपल्याला सतत मिळत राहतील.